धुळगाव येथे प्रजासत्ताक दिन साजरा. येवला तालुक्यातील धुळगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही ग्रामपंचायतच्या वतीने काही नारायणराव पवार माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धुळगाव यांना प्राचारण केल्याप्रमाणे येथील दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांची गावातून वाजत गाजत रॅली काढण्यात आली होती. प्रजासत्ताक दिनाचा विजय असो असे म्हणत गावातील नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर ग्रामपंचायतच्या प्रांगणामधील ध्वजाला मानवंदना व ध्वज सलामी देण्यासाठी उपस्थित गावकरी यांच्या समवेत माजी सरपंच योगेश गायकवाड व सदस्य दत्तू गायकवाड यांच्या हस्ते पूजन करून नवनिर्वाचित महिला सरपंच रुक्मिणी ताई जनार्दन सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वज सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत घेऊन अनेक मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाबद्दल मनोगत व्यक्त केले. यावेळी निकम सर यांनी प्रस्तावना मांडत सोमवंशी सर यांनी आभार व्यक्त केले. तसेच ग्रामविकास अधिकारी सोमनाथ वाडितके यांनी आलेल्या गावक्यांचे स्वागत आभार मानले. यावेळी गावक्यांसह प्रतिष्ठित गावकरी व अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका.
या सर्वांनी आजच्या छोट्याशा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी त्यांना विनंती करतो आणि त्यांनी येऊ यावे यासाठी मी त्यांना आवर्जून आमंत्रण.
आपल्या धुळगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये या सुंदरशा वातावरणामध्ये नवनिर्वाचित सरपंच रुक्मिणीताई सोनवणे यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालेलं आहे. धुळगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या विनंतीला.
बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
हात नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.